नाही आता ते आम्ही म्हणलं ना ज्यांचा आदर आम्ही करतो त्यांना बोलतो बर पण त्यांनी आमचे हाक ऐकली पाहिजे आम्ही हाक मारतोय ना जे हाक हे भावनेचे हाक म्हणतो आम्ही त्यांना भावना अशी आहे की ते एक महामानवांचे वंशीचे आणि सर्वसामान्याचे लिडर आहेत असं शिक्काय त्यांना आणि अशी भावनाशी गोरगरीब मराठ्यांची गोरगरीब धनगरांची गोरगरीब दलितांची वंचितांची लिंगायत आहेत बारा बोलीतदार मुस्लिम हे सगळ्यात गोरगरिबांना असं वाटतं की एवढी संधी आली राजकारण पायाखाली चेंगरायची दाबायच्या पायाखाली सगळ्यांनी एका बाजूला राहिलं पाहिजे जे गरिबांचे नेते त्यांनी एका बाजूने राहायला पाहिजे असे सामान्याचं म्हणणं आहे आणि नाहीच ऐकलं सामान्याच्या बाजूने लढायचं तर आता त्यांना सोडून आपण सामील होईचं असे सारसामान्यांची भावना आहे म्हणून आम्ही सकाळपासून त्यांच्याकडे एक भावना होतो ती काय भावना त्यांच्याबरोबर जायला वाटते मध्ये काय अडचणी यायला लागली का की त्यांच्यापर्यंत काय भावना जायना की गोरगरिबांची भावना आहे की एवढी संधी गोरगरीबाला सत्तेत जायची एवढी संधी गोरगरीबाला सत्तेत जायची ही गोरगरीब जनतेची राज्यातली भावना आहे आणि ही भावना मी त्यांच्यापर्यंत पोहोचितो आहे की त्यांनी ही भावना समजून घ्यावी जाग विचारण्यासाठी गेले होते मात्र त्यांची भेट झाली नाही आंदोलन सुरू आता मला आपल्याच माध्यमातून मग आपल्या बांधवांनी सांगितलंय असं आहे काय त्यांना काय करणार आहे आरक्षण म्हणजे काय आरक्षण कशाला लागतंय हे गोर गरीब मराठ्यांच्या जीवाशी खेळणारे लोक आहेत हे सगळेच कारण ते पण एक सत्तेचाच भाग आहे ते पण सत्तेचाच भाग आहे शेवटी देवेंद्र फडणवीसांनी हे सगळं अभियान षडयंत्र माझ्या विरोधात उभा केलेल्या बोलायसाठी श्रीमंत राजकारण्यांना कधीच गोरगरिबांच्या मराठ्यांच्या आरक्षणाचा प्रश्न नाही काणार कारण हे श्रीमंतीत जगणारे पैशावर झोपणारे लोक आहेत कारण गाद्यावर जसे झोपत येत तसे पैसे ये कोणता तरी मंत्री झोपला होता बघा पैसे असे पैसे आचरेले होते त्याच्यावर झोपत होता म्हणजे गादी तयार केली याला या यांना या काय आहे यांना काय करणारे आरक्षण जेव्हा रात्रंदिवस शेतात काबार कष्ट करतो ऊस तोडतो हमाली करतो कष्ट करतो एक एक रुपया वेदानाकडून पोरं शिकवतो ते पोरगं नोकरीला लागत नाही म्हणजे पोरांच्या काय त्या मुलींचा हलका आहे हे यांना माहीत आहे गोरगरीबाला माझ्या यांना माहित नाही त्याच्यामुळे हे कुंकडं बोर होते यांना ज्यावेळेस कळतं ना या गोष्टीपासून हा त्रास होतो त्यावेळेस यांच्या लक्षात येतं अरे हे गरजेचं म्हणजे नाही का जाळ पोळाल्यावर यांना कळतो अरे जाळ आहे याला जाळ म्हणजे इंजेक्शन टोचल्यावर वाटतं माणसाला हे इंजेक्शन आहे कारण ते त्यांना टोचत नाही ना भावना नाही ना आम्हाला वेदना टोचत्यात आमचा आक्रोश आहे पोरांचा की गोरगरीब मराठ्यांना आरक्षण मिळाला पाहिजे त्यांना कुठं भावना ते खेळतात आमच्या भावनेशी आमच्या यांना भंपकपणा म्हणतात ते आमच्या एखादी भगिनी रडायला जर लागली तर त्याला नाटक समजित येते ते यांना वेदना नाहीत त्या पैशाच्या जोरावर यांना वेदना नाही सत्तेच्या जवळ वेदना नाही त्यामुळे त्यांच्या पुढे काय आंदोलन करायचं त्यांना काय भेटायचं अरे आपला मराठा लय मोठा आहे असं कोणाला विचारायला जायचं का कोणाला किंमत द्यायची नाही मराठ्यांना विनंती माझी कसल्याला किंमत नाही द्यायची सोडून जायची कशी आजिबा खर सांगतोय मी आपल्या लय मोठा आहे कोणाला काय विचारायचं काय त्यांना काय पाय पडायला जायचे काय जा घेण्याचं जा। यांना यांच्या तोंडा कुठं सुद्धा वरायचं नाही हो सगळ्यांनी शांत राहावं संयम ठेवायचा काही किंमत द्यायची नाही यांना पण माझ्या मराठीचा पोराला त्रास होता कामा नाही हो ते बी जाहीर सांगतो तिथं माझ्या मराठीचा पोराला त्रास होता कामा कामाने आजिबाब ना झालाय की तेथील पंतप्रधान शेख हसीना यांना राजीनामा देऊन देश सोडावा लागला याबाबत आपण या सरकारला आणि आपल्या आंदोलनाची पुढील इशारा वगैरे काही सरकारला देणार का नाही नाही कधी घडलंय काही आता आज अच्छा आज। आज। आरक्षणाची किंमत गोरगरीबालाच कळते सरकारला नाही कळला कारण शेवटी गोरगरिबांचे पोरं आत्महत्या करतात गोरगरीब शेतकरी आत्महत्या करतात आरक्षणाची किंमत विद्यार्थ्यांना आणि सगळ्या जातीतल्या विद्यार्थिनीला कळते आरक्षण काय गोष्ट आहे आरक्षणामुळं किती भविष्य घडतं आहे जेकडे किती मोठी होते, होते गुण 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 आ, या आरक्षणाची किंमत गोरगरिबाला श्रीमंतला नाही म्हणून असे प्रकार होते किंवा सत्ताधारी असे जाणून बुजून गोरगरिबाशी कसा यासारखं व्हावे म्हणून या परिस्थिती उद्भवायला लागल्या परंतु महाराष्ट्रात तसं काय होणार नाही कारण हे राज्य गोरगरिबांचं आहे जिथे कायदा सुव्यवस्था अबाधित राहिली पाहिजे लोकशाही शांततेत राहिली पाहिजे जरी यांना मस्ती असली त्या कोण म्हणला तुम्ही आता त्या देशा जसं चाललं आहे त्यांच्यापेक्षा जास्त मस्ती आणला आहे त्या सत्ताधाऱ्यांना यांना असं वाटतं की दंगली झाल्या पाहिजेत ओबीसी आमच्या अंगावर घालते काही आमचेच मराठींचे नेते ने आमच्या अंगावर घालते देवेंद्र फडणवीस सारखे मंत्री सत्तेचा दुरुपयोग करते यांची इच्छा आहे दंगली झाल्या पाहिजे पण मराठींची इच्छा नाही दंगली नाही झाल्या पाहिजे कायदा सुव्यवस्था व्यवस्थित राहिली पाहिजे राज्याची शांतता राहिली पाहिजे कायदा भंग नाही झाला पाहिजे शांतता भंग नाही झाली पाहिजे हा उद्देश मराठ्यांचा आहे म्हणून तर आम्ही शांतता राहायला सुरू केल्यात राज्यभर इथं काय होणार नाही हे राज्य शांततेत राहणार आहे इथं तसा काही प्रकार होणार नाही पण यातून एक त्यांनी धडा घेतला तर बरं होईल आरक्षण ही प्रचंड मोठा आक्रोश आहे आणि सर्वसामान्य गोरगरिबाला त्रास दिल्यावर असं होतं म्हणजे आरक्षण गरिबांसाठी खूप मोठी गोष्ट आहे हे सरकारने समजून घ्यावं ना सत्तेच्या मस्तीत राहू नये श्रीमंत गरीबाची विचार करत नाही आता तरी त्या श्रीमंत राजकारण्याने विचार केला पाहिजे के की गोर गरीब कोणच्या टोकाला जाऊ शकतात पण महाराष्ट्रात असं काही होणार नाही आम्ही सैमी शांत आहेत मराठी ते शांततेत राहणार आहे सरकारचं स्वप्न उलटंग वा आम्ही ते कधीच त्यांचं होऊ देणार नाही सगळं शांततेत राहणार पण आरक्षण मात्र ओबीसीतून घेणार पटेल आमचे प्रेरणास्थान मार्गदर्शक शेतकऱ्यांचे नेते शिक्षण महर्षी आदरणीय माजी आमदार भीमरावजी धोंडे साहेब यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा शुभेच्छक प्राचार्य उपप्राचार्य सर्व प्राध्यापक आणि प्राध्यापकेतर कर्मचारी कला वाणिज्य आणि विज्ञान महाविद्यालय तालुका श्री जिल्हा बीड यशस्वी उद्योजक तथा मराठा सेवा संघाचे अध्यक्ष शिवश्री इंजिनियर तानाजी जंजिरे बापू यांना वाढदिवसानिमित्त शिवमय शुभेच्छा शुभेच्छुक जिजाऊ ब्रिगेड संभाजी ब्रिगेड आणि सर्व कक्ष मराठा सेवा संघ आष्टी जिल्हा बीड आमचे प्रेरणास्थान मार्गदर्शक शेतकऱ्यांचे नेते शिक्षण महर्षी आदरणीय माजी आमदार ऍडव्होकेट भीमरावजी धोंडे साहेब आष्टी पाटोदा शिरूर यांना वाढदिवसानिमित्त हार्दिक शुभेच्छा शुभेच्छुक प्राचार्य सर्व प्राध्यापक आणि प्राध्यापकेतर कर्मचारी आनंदराव धोंडे उर्फ बाबाजी महाविद्यालय नॅट ए प्लस दर्जाप्राप्त कडा तालुका श्री जिल्हा बीड माननीय श्री नेते शिक्षण महर्षी भीमरावजी आपणास वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा शुभेच्छक शेतकरी शिक्षण प्रसारक मंडळ कर्मचारी पतसंस्था आष्टी जिल्हा बीड अध्यक्ष प्राचार्य मुख्याध्यापक शिक्षक कर्मचारी वृंद